नमस्कार, मी शिरूर तालुका प्रतिनिधी, Maharashtrachi Bhumi. आज आपण आलेलो आहोत रांजणगाव गणपती या ठिकाणी. तर रांजणगाव गणपती या ठिकाणी विनायक सेल्स कॉर्पोरेशन या दुकानाला आपण अ, भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर या दुकानामध्ये कलर, त्याच्यानंतर अ, जे काही मटेरियल आहे, तर कुठले कुठले कलर किंवा जे काही त्यांच्याकडे अ, विक्रीसाठी अ, वस्तू उपलब्ध आहेत, अ, ते आपण त्यांच्याकडून अ, विनायक सेल्स कॉर्पोरेशन यांच्याकडून आपण अ, जाणून घेणार आहोत. तर जाऊया आपण आतमध्ये त्यांच्या दुकानामध्ये. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
सागर भाऊसाहेब लांडे.
तर अ, आपण अ, या ठिकाणी काय खरेदी करण्यासाठी आलेला आहात?
सिमेंट आणि कलर.
अ, सिमेंट आणि कलर. तर अ, विनायक सेल्स कॉर्पोरेशन अ, या दुकानात तुम्ही कधीपासून येत आहे?
मी दुकान चालू झालं तेव्हापासून, तीन चार वर्ष झाले ते.
म्हणजे तीन चार वर्ष झाले दुकान चालू झालं तेव्हापासून तुम्ही या दुकानात?
रेग्युलर, तेव्हापासून रेग्युलर इथे.
तर अ, का बरं आता हे रांजणगाव गणपती हे औद्योगिक वसाहत किंवा हे मोठी अ, नाही का मोठी वस्ती, शहर शहरीकरण मोठं आहे, त्याच्यानंतर अ, असे कलरचे दुकान किंवा सिमेंटचे दुकानं भरपूर असतील, परंतु तुम्ही ह्याच दुकानात काय येत आहे?
या दुकानात येण्याचं कारण म्हणजे इथं क्वालिटी मेंटेन केली जाते, शिवाय आपल्याला जसं पाहिजे तसं मटेरियल भेटतं आणि दुकानदारांचा स्वभाव पण चांगला आहे. आणि
म्हणजे अ, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला चांगल्या पद्धतीची क्वालिटी दिली जाते, कलर असेल, सिमेंट असेल, त्याच्यानंतर व तुम्हाला अ, ज्या काही वस्तू लागतात त्या योग्य भावात, अ, रास्त भावात दिल्या जातात.
योग्य भावात, रास्त भावात, शिवाय जे पाहिजे ते आणि जसं पाहिजे तसं. की असं दुकानदाराचं जे आहे ते खपवण्यासाठी देत नाहीयेत, तर जे ग्राहक ग्राहकाला पाहिजे तेच देतात.
हा, म्हणजे जी वस्तू तुम्ही मागताना I S I rate आणि जे पाहिजे तेच तुम्हाला दिले जाते या ठिकाणी.
जे पाहिजे तेच भेटणार.
आणि अ, त्याच्यानंतर त्यांचा अ, जो स्वभाव आहे तो पण तुम्हाला आवडलेला आहे, त्यामुळे तुम्ही एक तीन चार वर्ष झाले या ठिकाणी येत आहे.
तीन चार वर्ष झाले ह्याच ठिकाणी, स्वभावामुळं, क्वालिटीमुळं, सगळेच म्हणजे जे बाकीच्या दुकानपेक्षा ऍडव्हान्स ऍडव्हान्स मध्ये दुकान आहे, त्याच्यामुळे इथे दुकान.
तर अ, आपलं नाव काय म्हणते सर?
सागर भाऊसाहेब लांडे.
सागर भाऊसाहेब लांडे.
लांडे.
तर या ठिकाणी आपण पाहिलं की हे जे अ, सागर भाऊसाहेब लांडे आहेत, हे एक अ, या ठिकाणी असणारे अ, रहिवासी आहे आणि हे कस्टमर पण आहेत. तर या ठिकाणी अ, रांजणगाव गणपती या ठिकाणी भरपूर दुकाने आहेत कलरची, परंतु ते विनायक सेल्स कॉर्पोरेशन या दुकानातच ते येतात, कारण की या ठिकाणी क्वालिटी असेल, त्यांना जो ब्रँड पाहिजे, म्हणजे जो ब्रँड पाहिजे तो ब्रँड या ठिकाणी मिळतो आणि जी क्वालिटी मेंटेन केली जाते, त्यामुळे ते अ, इथं असणाऱ्या सर्व दुकानं सोडून ते या दुकानात येतात व या ठिकाणी जे मालक आहेत, जे युवा उद्योजक आहेत, त्यांचाही स्वभाव चांगला आहे आणि त्यामुळे ते या ठिकाणी येऊन आपल्या वस्तू अ, खरेदी करतात आणि त्यामुळे त्यांनी आपल्याला एक चांगल्या पद्धतीची माहिती दिलेली आहे. तर अ, धन्यवाद सर, आपण आम्हाला एक चांगली माहिती दिली याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
पोकळे गणेश.
अ, तर आपण अ, या दुकानात अ, कशासाठी येत आहे?
ट्रान्सफरसाठी आपल्या दोन गाड्या आहेत, टाटा एसी आणि पिकअप.
तर अ, टाटा एसी आणि पिकअप तुम्ही ट्रान्सफर साठी येता, तर मग ट्रान्सफर मधून कुठला माल तुम्ही या ठिकाणाहून घेऊन जाता?
ट्रान्सफरसाठी आता आम्हाला इथून लोकल असते, सिमेंट, कलर, पुट्टी, बाकी वगैरे इतर वगैरे मटेरियल असतं हार्डवेअरचं.
अ, तर मग या ठिकाणी हे अ, रांजणगाव गणपती एक औद्योगिक वसाहत आणि हे मोठं शहर आहे. अ, या ठिकाणी भरपूर दुकानं असतील, परंतु अ, तुम्ही याच दुकानात अ, काय येता किंवा तुम्हाला ऑर्डर याच दुकानातून मिळते का?
कारण की या दुकानात जास्त ऑर्डर भेटतात आपल्याला. लोकल कसं, लोकल दुकानात चालत नाही.
आणि अ, तर अ, जे बाकीचे दुकान आहे समजा ते लोकल ते लोकल माल ठेवतात का?
लोकल माल राहतो तिथं, डुप्लिकेट माल भेटतो. बऱ्याच ठिकाणी आता दोन नंबर चालू आहे, त्याच्यामुळे आपण जिथं व्हरायटी आहे तिथंच जातो.
म्हणजे अ, या दुकानामध्ये तुम्हाला सिमेंट असेल, अ, त्याच्यानंतर जे कलर असेल, त्याच्यानंतर जे अ, जे काही वस्तू असतात त्या एकदम क्वालिटी आणि I S I mark मध्ये मिळतात आणि त्या तुम्ही ग्राहकांना पोच करता.
हो, जशी ऑर्डर येते तशी ग्राहकांना पोच होती आणि इथं क्वालिटीचा माल भेटतो.
म्हणून तुम्ही या ठिकाणी अ, या दुकानात अ, तर किती किती दिवसापासून तुम्ही या दुकानात हे करताय?
अं, या दुकानात आता दीड वर्ष झाले, दोन्ही गाड्या इथं चालू आहेत आपल्या.
या दो अ, दीड वर्ष या ठिकाणी तुम्ही अ, इथून माल ट्रान्सफर करताय म्हणायचं.
दीड वर्ष झाले.
तर अ, तुम्हाला या हे जे शेत आहेत किंवा हे जे अ, मालक आहेत यांचा स्वभाव कसा वाटतो?
स्वभाव एक नंबर आहे, स्वभावाची काहीच अडचण नाही.
स्वभाव एक नंबर आहे. आणि तुम्हाला जो प्रतिसाद आपण म्हणतो अ, की बुवा समजा तुम्ही ज्यावेळेस अ, मालाची मागणी होती त्यावेळेस तुम्ही इथून माल घेऊन गे- गेल्याच्या नंतर ज्या ठिकाणी तुम्ही माल खाली करता तर त्या ठिकाणी असणारे कस्टमर किंवा गिराईक त्यांचं काय म्हणणं येतं बुवा शेटच्या बाबतीत किंवा या मालाच्या बाबतीत?
शेतच्या बाबतीत तर एक नंबर आहे. जशी ऑर्डर भेटते तशी एक अर्ध्या तासाच्या आत गाडी त्यांच्यापर्यंत पोहोच होती. पोहोच झाल्यानंतर खाली करायचं टेन्शन नसते. माणूस नसला आपण माणूस माणूस घेऊन जातो इथून, खाली करून देतो. तसं दुसऱ्या दुकानात नाहीये.
तर अ, या ठिकाणी मग तुम्ही अ, दीड वर्ष झालं या ठिकाणी तुम्ही अ, काम करताय, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करताय. तर अ, तुम्हाला या ठिकाणी मालकांचा स्वभाव पण छान वाटला. त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला एक अ, अ, जे ट्रान्सपोर्ट जे तुम्ही अ, ग्राहकांना माल देतात ते त्यांचीही कुठल्याही पद्धतीची ओरड नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही एक आम्हाला चांगल्या पद्धतीची माहिती दिली, त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप अ, Maharashtrachi Bhumi या चॅनलच्या वतीनं अ, तुम्हाला अ, धन्यवाद देतो.
धन्यवाद.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
विनायक बबन दाते.
तर अ, आपण हा जो व्यवसाय सुरू केलाय, हा व्यवसाय अ, या ठिकाणी रांजणगाव गणपती हे एक मोठं औद्योगिक शहर आहे आणि आपण या ठिकाणी अ, जे कलरचा व्यवसाय आहे हा व्यवसायच का निवडला आपण?
हा व्यवसाय पहिला आत्याचा होता. अं, त्याच्यानंतर मी कॉलेजवरून आल्याच्या नंतर थोडीशी शिकलो, दोन तीन चार वर्ष अभ्यास केला, मग त्याच्यात ऑटोमॅटिक आवड निर्माण झाली आणि मग पुढे ह्याच क्षेत्रात करिअर करायचं म्हणून मी पुढे प्रयत्न केला.
म्हणजे तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये करिअर करायचे म्हणून तुम्ही हा व्यवसाय निवडला.
हो.
तर अ, हा व्यवसाय सुरू करत असताना तुम्हाला अनेक अडचणी अ, आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल लागला असेल, तर कुठल्या कुठल्या अडचणींचा सामना करावा लागला आपल्याला?
अडचणी तशा भरपूरच होत्या. पैशाची होती, स- आपली घरच्यांची होती, कारण एवढं स्टार्टिंगला भांडवल उभं करणं घरच्यांसाठी शक्य नव्हतं, पण ते नंतर हळूहळू प्रयत्नाने उभं झालं.
म्हणजे हा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला घरच्यांचा पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे.
तर अ, तुम्हाला या ठिकाणी जागेचा प्रश्न निर्माण झाला असेल की बाबा आता हा हायवे रोड आहे एवढा मोठा, हे मोठं शहर आहे रांजणगाव गणपती, त्याच्यानंतर इथं अ, औद्योगिक वसाहत मोठी आहे, तर मग तुम्हाला या ठिकाणी जागेचा प्रश्न तर तो तुम्ही कसा सोडवला?
ह्या जागेसाठी मी भरपूर जवळपास सहा महिने झालं जागेच्या शोधात होतो मी. त्याच्यानंतर चांगली जागा सापडल्याच्या नंतर मग हेच म्हणलं, बेस्ट आपल्यासाठी जा- व्यवसायासाठी चांगली जागा आहे उत्तम.
अ, आपण शिक्षण केल्याच्या नंतर या व्यवसायात करिअर करायचं ठरवलं, तर या व्यवसायासाठी अ, सुरू करत असताना आपल्याला आपल्या आई वडिलांचा आणि कुटुंबाचा एकंदरीत कसा अ, पाठिंबा मिळाला?
पाठिंबा चांगलाच होता, पण अं, त्यांचं म्हणणं होतं तुम्ही अजून जरा क्षेत्र अनुभव घेतो, ते थांबले थोडेसे. अनुभव झाल्याच्या नंतर म्हणले तुला जसं पाहिजे तसं एकदम चालू करू शकतो.
तर अ, तुम्हाला आता तुम्ही या व्यवसायामध्ये अ, तुमची दुकाने किती, अजून दुसरा कुठला कुठला व्यवसाय किंवा आपल्याकडे कुठले कुठले कलर, काय काय वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत?
आपल्याकडे पेंट आहे, सिमेंट आहे, प्लंबिंग आहे. पेंट मध्ये तुमच्याकडे बिर्लाचा पेंट आहे, आपल्याकडे शालिमारचा पेंट आहे, एशियन पेंट आहे, नेरोलॅक पेंट आहे. आणि सिमेंट मध्ये आपल्याकडे बिर्ला सुपर सिमेंट आहे, अल्ट्राटेक सिमेंट आहे, बिर्ला शक्ती सिमेंट आहे, श्री सिमेंट आहे.
म्हणजे आपल्याकडे कलरच्या व्यतिरिक्त आपल्याकडे सिमेंट सर्व पद्धतीचे अ, सर्व I S I मार्किंगचे उपलब्ध आहे?
हो, I C I market उपलब्ध आहे.
तर अ, मग तुम्ही हा व्यवसाय सुरू केला. हा व्यवसाय सुरू केल्याच्या नंतर तुम्हाला एक अ, उद्योजकतेमध्ये तुम्ही जे अ, पदार्पण करताय, म्हणजे आता तुम्ही एक थोडक्यात यशस्वीतेकडे वाटचाल करताय, तर तुम्ही मा- तुम्हाला Maharashtrachi Bhumi या चॅनलच्या वतीने एक अ, युवा उद्योजक म्हणून पुरस्कार दिला जातोय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याबद्दल तुमचे आभारी आहेत खूप. आणि चांगलं वाटतं, खूप आनंद होतोय.
अ, तर हा जो पुरस्कार दिला जातोय, हा पुरस्कार तुम्ही कोणाला समर्पित करू इच्छिता?
हा पुरस्कार नक्कीच मी माझ्या घरच्यांसाठी समर्पित करू शकतो, कारण त्यांच्या सपोर्ट शिवाय काहीच नाही.
म्हणजे निश्चितच सर अ, की हा पुरस्कार आपण आपल्या आईवडिलांना समर्पित क- करणार आहात, तर अ, आपल्याला आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
अ, मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi.